वीरू आज सकाळी सकाळी पडली. कुठं पडली विरा तू?
कुठं पडली? कुठं पडली तू? कुठं पडली?
कुठं पडली?
कुठं पडली? कुठं पडली? हा, तुला कोणी पाडलं वीरू? कोणी पाडलं? कोणी पाडलं? कोणी? फरचीने. मग कशी मारायची फरचीला? आ आ आ आ. लय हुशार.
बसली इथं खेळत होती ना आजी ती.
बॉल.
इथून घेऊन गेली आजीला फरचीला मार म्हणून.
कॅच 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 कॅच, पकडलं.
परत जाईल मारा.
क्वा, क्वा, क्वा.
वाटलं वल्ल वल्ल सटकशील. परत मारून जाईल ना.
तिथं पडली होती तू.
इथे खेळायचा.
इथं खेळायचं.
आजीला तर कुठं इथे का इथून
इथं खेळायचं इथं, इथं. हा, हा, आला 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 आला. कॅच कॅच वीरू, कॅच पकडला. हा, आलं वीरू, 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 पकड पकड पकड. आ. हा हा हा.
मागं लागल. पुढं सरक ना थोडं मग. पुढे सरक थोडं.
पुढं सरक, पुढं सरक, इकडं सरक.
हाताला लागतो नाही डोक्याला, हाताला. आजी आजी सर करते. आजी आगरे घरी असं बसलं.
सगळे प्रॅक्टिस राहते बाई आजीची. आता हळूच बरं का, आता हळूच पळा, हळूच पळा. आता पळत येईल फास्ट अगं. Catch catch. अगो बाई माझी हरण गो, अगो माझी हरण गो, लय हुशार आहे. फेक फेक. आ, पकडे पकडे पकडे. का करायचे? का का करायचे? हे काय आहे? हे काय आहे? हा, काय आहे? काय आहे? हे
हा बा, काय तिथं? काय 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 बॉय आहे? कुठे कुठे? दाखव बरं मला, दाखव, हात लावून दाखव. कुठे कुठे बॉ? दाखव ना मला कुठे. मला नाही माहिती. पाहिजे हात, पाहिजे हात, पाहिजे हात. तिचे हात बघितले का? हात हात कशी करती? कर बरं, कल बरं परत परत. ऐ ची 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 ची, बो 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 बो. आला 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 आला. या या.
अशी नाही झोपायची बाबू, ते लागन डोक्याला. हे डोक्याला लागन ना तुझ्या. लोखंड आहे ते, लोखंड आहे. हा, तर तिकडे पाय बरं, आलाक पाय बरं, वय बरं, आलाक पाय, आलाक बघ ना, आलाक बघ बरं भाऊ. वीरा आला आला. तुझ्या तोंडाला एवढा गंध कोणी मोठा लावला? आजीनं लावला, आजीनं लावला.
दादा कुठे मारतो का पिल्ल?
काय चाललं इकडं? मोकार मोठी बैठक बसलेली, अख्खी फिर शांत होऊन बसले.
कांदे गेल्याचं दुःख.
कांदे सगळे भरले तर दुःख झालं काय ना. बरं काम होतं ते संपलं आता.
माझं दुःखच झालं का होय? चांगला भाऊ आला असल्यावर विकली असती.
अनुष्का, एक मेसेज आला होता, ते पॅटर्न भेटतील का ते? हा दिला वाटतं अनुष्का.
मी नाही दिला.
हा हा
चप्पल कुठे चालली?
वीरा, माझी कशाला चप्पल नेली? तुला नाही माहिती कशाला नेली? इथं आण माझी माझी चप्पल दे इकडं.
जयंतीबाई म्हणते इथे फक्त टीमची किंमत
ठेव इथं चप्पल माझी, इथं ठेव खाली, दे ठेवून माझी खाली चप्पल.
इथं होती, इथं ठेवणार.
ठेव खाली, ठेव खाली.
कुत्र.
तुमच्या जावायला दुःख काच नाही, तुम्ही आज मोकार घासलं त्याचं लय दुःख आहे.
यस का बघ.
आज सासूबाईनं आंघोळ घातली त्याला माहिती गेस्टला. हा.
काळा पडला इकडे येऊन.
आणि इकडे येऊन तो एक वर नाही झाला डायरेक्ट उन्हात तिंडू गिंडू.
कसं आहे?
आज लांब बाईचा शर्ट घातलाय ना यश.
आणि आज त्याला मी वाळडून वाळडून आज त्याला लांबचे बाईचं शर्ट घालायला लावलाय.
हेच तू 2-4 दिवस लांब
आणि 2-3 दिवस आहे ना डायरेक्ट तू उन्हात प्रकाशच घेऊ नको, घरातच थांबत आहे.
मला.
ती कशी हळद लागली हो, नवरी नवर देव घराच्या बाहेर नाही निघती, तसं तू ना 8 दिवस आहे ना घरातच राह.
गावात गेल्यावर लय गोर होतो. मम्मी तिकडे 4-5 दिवस होती, किती गोरी झाली.
मी आता काल गेलं तरी थोडस मचार असं.
इकडं इथं वावर.
अहो, आज बनवलेली मस्त अशी याची चटणी, बोंबील चटणी.
बोंबील. शेंगदाणा चटणी पण होती लय छान.
शेंगदाणा चटणी आहे ही, काय संपवली मी.
हा, ती लय भारी होत होती.
आणि आज संध्याकाळी ना मी आपल्याला लोणचं बनवायचं आहे, मी कैऱ्या फोडून ठेवतो. हं? तुम्हाला दाखवतो मी कैऱ्या त्या पातेल्यातच आहे अजून तिथं, ते आता फोडणार आहे मी आज. आणि
मला तर आजारी पडल्याने झालेलं आहे.
आणि आशूला ना आजारी पडल्यासारखं झालंय, त्याला म्हणलं तू झोप, मी फोडतो आता.
नाही तर चांगलं सगळं संपलं.
आजारी पडल्यासारखं दिसतोय चेहरा.
कारण माहिती कसं काय आजारी पडल्याने झालं, म्हणजे झोपच नाही होत.
झोप नाही होत.
कमीत कमी 8 तास तरी झोप पाहिजे ना. आम्ही कितीला 12 तरी वाजता झोपले. मग आता विरा झोपलेली, आता 10 वाजले. ती आता उठणार आहे 10:30 पर्यंत किंवा आता उठू शकतो. तिथून पुढे 2 तास झोपणार नाही ती. मग ते 12 वाजता त्या, मग मला तर सकाळी 6ला जाग येते.
6ला नाही, 3-4लाच तिचं मध्ये मध्ये थोडंसं चालू राहतं ना, मग झोप मोड झाले, झोप नाही येत. त्याच्यामुळे माझी झोपच नाही होऊ राहिली. त्याच्यामुळे मला आजारी पडल्यावर झालं एकदम. उद्या थोडं लेट उठणार आहे मी, कारण की रोज लवकर उठत.
लेट उठ, काय अडचण नाही मला. चालेल, मग मी तेवढं फोडून घेतो, हं?
इकडे मिस्टर आता लोणचं बनवायला घेते म्हणजे आता.
त्याची पण लय ट्रिक आहे.
हा.
त्याची फोडायची लय ट्रिक आहे, तुम्हाला दाखवतो. त्याला एकदम असं व्यवस्थित लय गोष्टी करावं लागतात. आता मी तुम्हाला करून दाखवतो काय काय करावं लागतं.
हा का?
आता हे पहिलं असं कापड घ्यावं लागतं. त्याला या मापात असं गुंडाळावं लागतं. त्याला असं गुंडाळून गुंडाळून त्याला आहे ना, म्हणजे कैरी ना, कैरी अशू त्या मापात ती बसली पाहिजे तिथं, ती हलली नाही पाहिजे.
त्याच्यामध्ये ना म्हणजे चुंबळ बनवलेलं आहे.
हा, बरोबर ओळखलं पाहिजे तू. काय अडाणी नाही, पण सांगतो तुला फोडायची. असं घाई घाईने लगेच फुटत नाही बाबा असं.
तसं मध्ये ठेवायचं.
आण बरं आता एक परात घे आणि तेवढं कैरी घे.
कॅमेरा आता माझ्या हातात आहे का?
झालं.
तर विरानावरती झोपलेली ना, मग मम्मी, अनुष्का, यश ते वरती जेवले सगळे. म्हणजे जेवती मम्मी अजून. मम्मी म्हणली विरा उठती, मग आम्ही तिथंच जेवतो. जेवण घेऊन गेले ते वरती. तरी पण उठली ती आता. तुम्हाला म्हटलं का उठन?
खाली आथरायला काहीतरी पाहिजे होतं. खाली आथरायला काहीतरी पाहिजे होतं. हे बघ, एका याच्यात दोन तुकडे.
केले पण का?
हा, हे बघ आता फुट.
म्हणजे दाखवले नाही. काय छान आवाज आला सर.
लई चालतं. आणि थोडे आहे ना मोठ्यालाच खापा बरं आहे, ते लय बारीक नको करायला, ते वाळून बारीक होतं माहिती आहे ना.
बारीकच करा, बारीक खायला छान वाटतं. एक लोणचं खपत पण नाही. कटाळा आल्याने नका करू.
नको ना.
अहो खरंच बारीक भारी लागते ना. एवढं मोठं नाही कसे बारीक झाले आता काय काय
हा, जर बारीकच कैऱ्या छोट्या ना ते, मग ते बारीक म्हणलं का मग ते तुटतात, मग मजा नाही येत.
काय काय.
मला काय, मी बारीक करू शकते.
हा, असे पाहिजे मस्त. मोठं काय कामचे. धुतले काय ना?
हां, दोन ठेवलेले.
कैऱ्या धुवून घेतले आम्ही.
लय सॉफ्ट आहे काप आई.
का खराब निघले ना, पिकायला लागले ना, पाहायचं ना त्याचं.
पिकायला लागली ती. आता बारीक बारीक कैऱ्या काढते यातल्या फक्त.
तिथं शेतीवरून पण
पिकायला लागली ती मोठी. दाबत असेल ना तर तिने हे करायचं.
मीरा उठलेली आहे आता. मम्मीला म्हणते खाली घेऊन चल. मी म्हणले ना 10:15च्या आतच ती उठणार आणि आता 12 वाजवणार झोपायला.
कुत्र्याचं लय अवघड आहे. रसच झाला हिचा मित्रांनो, हिचा रसच झाला. आता मी टेस्टच करणार आहे.
मला द्या.
फार अशी सुद्धा तोंडाला पाणी आलं इकडे बघ.
खरंच झाले. मला वाटलं मला देऊ राहिले. जमीन खाणार उष्ट.
काय नोष्टी लग्नाच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी नव्हतं खाल्लं का आपण?
ती द्या. द्या मग.
विसरली काय?
द्या ना मग. नवऱ्याचं उष्ट खायचंय.
पोट दुखू राहिलं माझं अचानक खाल्ल्यावर.
काय?
तुझी शपथ ना, तू हे लावलं ना जास्त.
काय गोड कैरी हो हा, अजिबात आंबट नाही लागला.
तुला तेच सांगतोय. आता या कच्च्या कच्च्या कैऱ्या काढू, ज्या मोठ्या त्या पिकायला ठेवा.
म्हणजे थोडं सुद्धा आंबटपणा नाही त्याच्यात. आली विरा खाली. आता वाजवीन 12, मम्मी पप्पाला झोपायला.
मम्मी पप्पा काय करत्या? आता किती वाजतील बाबा झोपायला?
आता कंप्लीट 12.
किती वाजते? 12 वाजतील ना. ते तिकडचं पिकेल नाही गेलं का?
काय?
ते खापत्या बरं इकडं.
लई
याचं फक्त वरचं काढलं होतं. खायचं असेल तर.
गोड आहे लय.
लय गोड आहे, आंबटच नाही.
लय गोड आहे.
तर झाले आता काही फोडून. एवढं पिकायला ठेवले ना.
हा.
एवढे कांदा राहिले का अजून?
दुसरं आहे का?
ते विरा सकाळी सकाळी उठल्यावर विराचं चाललंय कार्टून पाहून जेवण करायचं काम.
नाही माहिती का आम्हाला असंच आवडतं खायला. आम्ही एका जागेवर बसून खातो नाही तर आमच्या पळत पळतो.
वीरा, वीरा, आता तरी बसायला लागली, नाही तर नुसती पळत होती.
ते काही म्हणलं असलं पळणच अजून.
हा ना.
त्यांच्या नादी लावून ते फक्त. हा डॅडी. म्हणत असं गाणं नुसतं लावू. हे बघ, मी लावते हा. चिव चिव चिमणी ए इकडे, चिव चिव चिमणी ए इकडे, बाळाचे.